नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये दहा हजार सातशे एकोणीस क्विंटल गाडी आवक आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, कालच्या आवकच्या तुलनेनुसार आज आवक कमी झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये टॉप काही वक्कल बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. चला तर मग सविस्तर पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक दहा हजार सातशे एकोणीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, तर सरासरी दर एक हजार सहाशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, पुणे गुलटेकडी कांदा मार्केट मार्केटमध्ये एक नंबर कांदा मार्केट हे सतराशे ते दोन हजार शंभर रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर दोन नंबर कांदा मार्केट हे चौदाशे ते अठराशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर तीन नंबर कांदा वक्कल हे बाराशे ते सोळाशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. चिंगळी कांदा हा नऊशे ते बाराशे रुपयापर्यंत जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुणे गुलटेकडी कांदा मार्केट हे स्थिर झालेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.